नमस्कार. आता इथे ऑफिसमध्ये आजी, पार्वती आजी आणि माही आलेल्या असतात आणि एक मोठी मीटिंग असते. अक्षयला इकडे यायला उशीर होतो, तर तोपर्यंत माही ही मीटिंग अटेंड करते. आता माही आर्किटेक्ट असते आणि ती सगळं त्यांना व्यवस्थित समजावून सांगते. फाडफाड इंग्लिश देखील बोलत असते. आजीला तिच्याकडे बघून खूपच भारी वाटतं. त्यानंतर आता इथे अक्षय हा येत असताना ऑफिसमध्ये त्याला तिथे मध्ये साई भेटतो आणि साई आणि त्याची भेट होते. दोघेही ऑफिसच्या कॅन्टीनमध्ये बसून मस्तपैकी चहा पीत गप्पा मारत असतात. अक्षय त्याला त्याचं व्हिजिटिंग कार्ड देतो. त्यानंतर इथे आता साई हा गाडीमध्ये येतो आणि रमा म्हणते, काय हो किती वेळ झाला तुम्हाला? तेव्हा लगेच साई म्हणतो, हो तो माझा मित्र भेटला होता ना, त्याच्याशी जरा बोलत होतो. तेव्हा लगेच रमा म्हणते, आता ओळख झाली आहे की आधीपासूनच तुमची ओळख आहे? तेव्हा साई म्हणतो, आत्ता ओळख झाली परवा. तेव्हा रमा म्हणते, मग माझं नाव काय आहे? तेव्हा लगेच साई म्हणतो, श्रद्धा. तेव्हा रमा म्हणते, पण श्रद्धा हे नाव मला जवळचं वाटत नाही. तेव्हा लगेच साई म्हणतो, अहो पण तुमचं नाव श्रद्धा नाहीच आहे. रमा म्हणते, मी पुण्याची आहे पण मी इथे कुणालाच ओळखत नाही. तेव्हा लगेच साई म्हणतो, आता तो मला भेटलेला ना, तो मित्र माझा झालेला नवीन, तो अक्षय मुकादम, तो सुद्धा पुण्याचाच आहे, इथेच राहतो, त्याला विचारूया का? त्यांनी तुम्हाला कधी बघितलं असेल तर चला आपण त्याला जाऊन भेटूया. तेव्हा रमा म्हणते, राहू दे नको, आपण घरी जाऊया. तेव्हा साई म्हणतो, ठीक आहे, त्यांनी मला व्हिजिटिंग कार्ड दिलं आहे त्याचं, काही लागलंच तर आपण त्याला फोन करूया. तेव्हा रमा म्हणते, ठीक आहे. तर इकडे आता मीटिंग चालू असते आणि अक्षय येतो आणि म्हणतो, सो सो सॉरी, मला लेट झाला यायला. आता ते सर म्हणतात, नाही तुमच्या मिसेसने खूप छान हँडल केलं, आम्हाला चांगलं समजावून सांगितलं. तेव्हा अक्षय म्हणतो, काय हिने आणि आर्किटेक्टबद्दल? तेव्हा लगेच ते म्हणतात, हो किती छान समजावून सांगितलं. तेव्हा अक्षय हा माहीकडे बघतो आणि म्हणतो, रमा तुला कधी आर्किटेक्टबद्दल यायला लागलं गं? तेव्हा आजी लगेच विषय बदलते. त्यानंतर बोलता बोलता ते सर म्हणतात, किती छान बोलतात या इंग्लिश, किती छानमध्ये सगळं इंग्लिशमध्ये यांनी आम्हाला समजावून सांगितलं. तेव्हा आता दुसरा धक्का मिळतो अक्षयला. अक्षय म्हणतो, काय रमा इंग्लिश बोलली आणि रमाला कधीपासून इंग्लिश यायला लागलं? त्यानंतर आता मीटिंग संपल्यावर ते सर निघून जातात. अक्षय हा रमाजवळ जातो, माहीजवळ, आणि विचारतो, काय गं रमा तुला कधीपासून इंग्लिश यायला लागलं आणि एवढं फाडफाड इंग्लिश तू कधी बोलायला लागलीस? ॲक्सिडेंट झाल्यापासून तू खूपच हुशार होत चालली आहेस. तुला गाडी चालवता येत नव्हती, गाडी चालवायला यायला लागली, इंग्लिश बोलता येत नव्हतं, इंग्लिश बोलायला यायला लागलं, पण तू एवढं इंग्लिशमध्ये कसं काय बोलू शकतेस? तेव्हा आजी म्हणते, काही नाही रे, ते सर काही बोलतात, एवढं काही ती इंग्लिशमध्ये बोलली नाही, एक दोन शब्द फक्त बोलली. तेव्हा लगेच रमा म्हणते, हो ना, बघा ना, आता नाही माझ्यावर संशय घेत आहेत. त्यानंतर सर्वजण घरी येतात. घरी आल्यावर अक्षयला चैन पडत नसते की रमा इंग्लिश एवढं फाडफाड कसं बोलू शकते, माझ्या रमाला तर इंग्लिश येत नव्हतं, मग नक्की ही कोण आहे, ही कसं इंग्लिश बोलली ते मला बघायचं आहे. म्हणून अक्षय हा त्या मीटिंगचे सर्व C C T V footage मागवतो आणि ते रमा म्हणजेच माही कसं इंग्लिश बोलली ते बघत असतो आणि बघतो तर काय, ते C C T V footage बघून त्याला धक्काच बसतो, कारण माही एकदम फाडफाड इंग्लिश बोललेली असते. तेव्हा अक्षयची हंड्रेड पर्सेंट खात्री होते की नाही, ही माझी रमा नाहीच, माझी रमा असं इंग्लिश बोलतच नव्हती, तिला इंग्लिशच समजत नव्हतं तर ती एवढं फाडफाड इंग्लिश कसं बोलणार, म्हणजे ही माझी रमा नाही. तर आता अक्षयला कळून चुकलेलं आहे की जी आपल्या घरात राहते रमा बनून ती माझी रमा नाहीच आहे. आता अक्षयला माहीबद्दल मोठा पुरावा मिळालेला आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.